सन्माननीय सदस्य श्री सुनील भुसारा.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. नियम दोनशे त्र्याण्णवच्या अन्वये प्रस्तावावर माझं मत व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे. राज्य सरकारच्या एकंदरीत कारभाराबद्दल अनेक माझ्या आधीच्या सदस्यांनी आपलं मत व्यक्त केलं. राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे यावर्षी अनेक योजनांचं त्या ठिकाणी घोषणा करून सुद्धा शेतकरी संकटामध्ये आहे. राज्यातलाच नव्हे तर देशातला शेतकरी दिल्लीच्या दिशेने कूच करतोय हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांची शेतकऱ्यांच्या प्रती काय भावना आहे हे आपण रोज टीव्हीमध्ये बघतो. दिल्लीमध्ये काय चाललंय, राज्यामध्ये काय चाललंय, या सर्वांचा उहापोह करताना सरकारने स्वतः शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं त्या ठिकाणी पूर्ण होत नाहीत. जी मागणी दिल्लीमधल्या शेतकऱ्यांची आहे तीच मागणी या राज्यातल्या शेतकऱ्यांची सुद्धा आहे की जे भात आहे, नागली आहे, वरई आहे, सोयाबीन आहे, कापूस आहे, कांदा आहे, या शेती उपजांना आधारभूत किंमत खरेदी जी आपण म्हणतो, जी सरकारची केंद्र सरकारची योजना आहे, तोच भाव त्या ठिकाणी मिळावा ही मागणी त्या ठिकाणी शेतकरी करत आहेत. आणि त्यामुळं जो हमी भाव आहे तो देऊ न शकल्यामुळे या राज्यातील शेतकरी अडचणीत आलेला आहे. बँकेकडनं घेतलेलं कर्ज त्यांना त्या ठिकाणी फेडताना त्रास होत आहे. आणि कांद्याच्या निर्यातबंदीमुळे जवळपास चौदाशे कोटीचं नुकसान या वर्षी आपल्या या राज्यातील शेतकऱ्यांना झालेलं आहे. त्यावर डिसेंबरच्या दिवसापासून चर्चा झाली, काय मार्ग निघेल. दोन्ही उपमुख्यमंत्री म्हटले होते, मुख्यमंत्री म्हटले होते आम्ही दिल्लीचा मार्ग काढू, पण तो काही निघाला नाही. त्याचबरोबर पीक विम्याच्या बाबतीमध्ये एक रुपयामध्ये पीक विमा आपण देतोय शेतकऱ्यांना, परंतु त्या पीक विम्याचा नुकसान भरपाईची व्यवस्था ही मात्र अवकाळी पावसाने नुकसान झालं त्याचाही भरपाई शेत सरकारने शेतकऱ्यांना दिलेली नाही. नियमित परतफेड करणारे जे शेतकरी आपले आहेत त्यांना पन्नास हजार अनुदान द्यायचं सरकारने घोषणा केली होती, ते सुद्धा अजून अनुदान आपल्याला शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. मागच्या वेळेस मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलं होतं, माझ्या भागाचं नाव सांगितलं होतं की पुढच्या जव्हार मोकळ्या नाव यादी द्या, आम्ही चेक फाडून देऊ, परंतु ते सुद्धा अजून त्या ठिकाणी दिलेलं नाही. वीस हजाराचं बोनस त्या ठिकाणी डिसेंबरला अजून दिलेलं नाही, नागपूरला अजूनपर्यंत दिलेलं नाही, तेच सांगतोय, अजूनपर्यंत दिलेलं नाही. आणि त्यामुळं हे सर्व विषय पेंडिंग आहेत. मला वाटतं आपण थोडंसं यावर ग्रामीण लक्ष घालावं. केंद्र सरकारचं जे भात खरेदी ॲप आहे ते ॲप नेहमी वारंवार बंद पडतं, त्यामुळं माझ्या शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागतं. तासन तास दोन चार पाच आठ दिवस त्या ठिकाणी भाताचे जी वाहनं आहेत ती थांबून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वाट पाहावी लागते. माझ्या पालघर जिल्हा हा रिक्त पदाचा जिल्हा म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो. जिल्हा वेगळा केला आमच्या सरकारने, परंतु मागच्या दहा वर्षामध्ये जी भरती प्रक्रिया जिल्ह्याची व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. शिक्षक असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, असे अनेक पदांवर आज त्या ठिकाणी हजारो पदं त्या रिक्त आहेत आणि या रिक्त पदांचा परिणाम हा जिल्ह्याच्या विकासावर त्या ठिकाणी होतोय. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की त्या ठिकाणी या ज्या सर्व भरत्या आहेत त्या ठिकाणी किमान पालघर जिल्ह्यापुरत्या का होईना विशेष भरती मोहीम त्या ठिकाणी सुरू करावी आणि त्या रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी सरकारने त्यामध्ये उपाययोजना करावी ही नम्र विनंती करतो. मागच्या वेळेस पालघर जिल्ह्यातल्या पेसा भरतीला त्या ठिकाणी स्थगितीचा आदेश सरकारने काढला. सुप्रीम कोर्टामध्ये काही लोकांनी पी I L दाखल केली, याचिका दाखल केली आणि त्या याचिकेचा शब्दशः अर्थ न घेता फक्त बघावं असं त्यामध्ये म्हटलं होतं, परंतु सरसकट राज्य सरकारने घाई करून कुठल्या वेगळ्या हेतूने त्या भरतीवर स्थगिती दिली आणि ती स्थगिती अजून कायम आहे. ओबीसी संघटना आणि आदिवासी संघटना यांची एकत्रित बैठक घ्या म्हणून मुख्यमंत्र्यांनी विनंती केली होती. अजूनपर्यंत ती बैठक झाली नसल्यामुळे ती भरती त्या ठिकाणी स्थगित आहे. मला त्यांनी सरकारला विनंती करायची आहे की या माध्यमातून जे गोरगरीब तरुण तरुणी माझ्या जिल्ह्यामधले आहेत आज ते अतिशय नैराश्यामध्ये आहेत. मध्यंतरी त्या त्याच वेळेमध्ये एका माझ्या भगिनीचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि मला वाटते अतिशय गंभीर अशी बाब आहे ती राज्य सरकारने अजून गंभीर्याने घेऊन त्या पेसा भरतीची स्थगिती आहे ती तात्काळ उठवून माझ्या जिल्ह्यातील लोकांना त्या ठिकाणी न्याय द्यावा. तलाठी ची परीक्षा रद्द झाली. यासारख्या अनेक परीक्षा ह्या शेवटच्या प्रोसेसपर्यंत रद्द होतात. आम्हाला याबद्दल सरकारवर संशय वाटतो, कारण सरकारने ज्या कंपन्या नेमलेल्या आहेत त्या कंत्राटी कंपन्यांच्या माध्यमातून कारभार चालवला जातोय आणि त्यामुळं कंत्राटी भरती जर आपला आग्रह असेल तर या राज्य सरकारला भरत्या करायच्या नाहीत का असा संशय आम्हाला त्या ठिकाणी येतो. आणि मग हे पूर्ण राज्यच कंत्राटी पदावर भरायचं आहे का असं आम्हाला त्या ठिकाणी वाटणं स्वाभाविक आहे. आणि म्हणून राज्यातील अंगणवाडी सेविका, संगणक परिचालक, आशा कार्यकर्त्या, वन कामगार, आश्रमशाळामध्ये न्यूक्लिअर अंतर्गत जे कर्मचारी कंत्राटी काम करतात या सर्व लोकांना मला वाटतं दहा पंधरा वीस वर्ष त्या ठिकाणी काम करून झालेत. आदेशिक महामंडळ सुद्धा त्यामध्ये आमचं आहे. या कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करण्यासाठी सरकार काही पावलं उचलत दिसत नाही. मला वाटतं या सर्वांचा नीट आढावा घेऊन त्या ठिकाणी कंत्राटी भरतीपेक्षा नियमित पदभरती जर केली तर त्या ठिकाणी अधिक चांगल्या पद्धतीने काम कर सरकारला करता येईल अशी विनंती या निमित्ताने करतो. माझ्या जिल्ह्यामध्ये वाळू धोरणाचा विषय सांगावा लागेल. सरकारने फार मोठी घोषणा केली वाळू धोरणाची, परंतु आज माझ्या भागात घरकुल असेल, सरकारी कामांची व्यवस्था असेल किंवा ज्या खाजगी इमारतीचे बांधकाम आमच्या भागामध्ये होतंय, कुठलाही त्या ठिकाणी रेतीचा ठेका अजूनपर्यंत सरकारने सुरू केलेला नाही. आणि मग स्थानिक जे अधिकारी आहेत महसूलचे ते कारवाई करतात. आता ज्या वेळेला तुम्ही एखादा कायदा आणता, वाळू ठेका वाळू डेपोची घोषणा करता, त्यावेळेला त्याला पर्याय आपण दिला पाहिजे. परंतु पालघर जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ठेका, वाळूचा डेपो त्या ठिकाणी न करता सरसकट त्या ठिकाणी वाळूचे ठेके हे चालू केल्यामुळे लोकांवर फक्त दंड होतोय. बरं, तो दंड किती? एक लाख, दोन लाख, तीन तीन लाख दंड होतो आणि पर्याय उपलब्ध नाही. त्यामुळे माझी विनंती आहे की ते सुद्धा वाळू धोरण पालघर जिल्ह्यापुरतं का होईना, जे आमचे वाळूचे सोर्स आहेत, जिथे वाळू आपण काढू शकतो त्या ठिकाणी त्यांनी परवानगी दिली पाहिजे. जिल्ह्यामध्ये मटका, जुगार, ड्रग्सचा फार मोठा साठा मागील काळात सापडला. माझ्या गावात सुद्धा त्या ठिकाणी मोठा सापडला. कारवाई थातूर मातूर झाली, परंतु कडक कारवाई त्यांनी म्हणे जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा हे ग्रामीण तालुके आहेत आणि या ग्रामीण तालुक्यामध्ये आज एमडी सारखं ड्रग पोचलेलं आहे. शाळकरी मुलं, कॉलेजची मुलं त्यांनी ड्रग्स घेतात. आम्हाला माहिती जेव्हा पडते तर आम्हाला वाटते की हे कसं शक्य आहे, परंतु जेव्हा प्रत्यक्ष माहिती घेतली तर हे खरं आहे. या राज्यातील तरुणाई या ड्रग्सच्या विळख्यामध्ये आलेली आहे, त्यावर कडक उपाययोजना व्हावी अशी विनंती या निमित्ताने करतो.